समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी तालुका पलूस येथील चितळे डेअरीला म्हसवड माणदेशी उद्योगिनी ग्रामीण महिलांच्यासाठी फिरते व्यवसाय प्रशिक्षण केंद्र माणदेशी फाउंडेशनने भेट देऊन चितळे डेअरीच्या उदय किरण भास्कर या प्रशिक्षणाची माहिती घेतली. माणदेशी फाउंडेशनच्या सुमारे 20 महिलांनी चितळे डेअरीला भेट देऊन प्रशिक्षणाची माहिती घेतली. यामध्ये दुग्ध व्यवसाय कसा करावा, दुग्ध व्यवसाय वाढीसाठी जनावरांचे संगोपन कसे करावे, चारा, पाणी, स्वच्छता याचे नियोजन कसे करावे याबाबत सर्व माहिती देण्यात आली. मुक्त गोठा संगोपन कसे करावे यासाठी संगणकीय प्रणालीच्या माध्यमातून चित्रफीत दाखवण्यात आली. माणदेशी फाउंडेशनच्या महिलांनी चित्रफीत पाहून मुक्त गोठा प्रणाली ही शेतकरी हिताची व कमी कष्टात दुग्ध व्यवसाय करिता येतो याची जाणीव झाली. या सर्व प्रशिक्षणाची माहिती इतर महिलांच्यापर्यंत पोहोचवून दुग्ध व्यवसाय कसा फायदेशीर आहे याचे महत्त्व पटवून देण्याची ग्वाही माणदेशी फाउंडेशनच्या फील्ड ऑफिसर शुभांगी साबळे यांनी दिली. त्यापुढे म्हणाले की चितळे डेअरीने उदय किरण भास्कर या प्रशिक्षणाच्या माध्यमातून दुग्ध व्यवसाय कसा करावा, त्याचे फायदे काय आणि मुक्त गोठा संगोपन कसे करावे याची माहिती आम्हास दिली. आमची संस्था ही सर्व माहिती शेतकरी महिलांच्यापर्यंत पोहोचवून दुग्ध व्यवसाय करावा यासाठी प्रोत्साहन करेल. प्रारंभी चितळे डेअरी पशुसंवर्धन विभाग पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर HR Ingale व चितळे डेअरी पशुसंवर्धन विभाग जनसंपर्क अधिकारी CV Kulkarni यांनी चितळे डेअरीच्या विविध प्रशिक्षणांची माहिती देऊन स्वागत व प्रास्ताविक केले. तर माणदेशी फाउंडेशनच्या सर्व महिलांनी चितळे डेअरीच्या पशुसंवर्धन विभागामार्फत माहिती पुस्तिका देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.